कसं आहे शेरडांना गव्हाणी घेतल्यात अण्णांनी.
त्यापेक्षा बॅलर हे
शेरडा घ्यायच्या आधीच गव्हाणीच नियोजन केलंय आकाने. होय आका.
अरे गावा निघली ते.
हम्म गावाने लाईट आहे का शेट?
आलो दहा मिनिट.
बघा ही टीम, ही सगळी शेरडाला गव्हाणी घ्यायला थांबल्या. मागे तुला घ्यायची की नाही का? का आणली तुम्ही?
आणली.
कुठनं कर्माय ना कुठनं?
दोन आणल्या दोन.
आणि ईशाल सर आले तिकडं, आल्यामुळं ईशाल सर म्हणतात नमस्ते. चला झाड झाली की नाही सर का आपण?
आत जाऊन जाऊन झोपतेत नाही तर त्यात मग हा का ते आता हे वर देऊ लागा मला.
हे आहे टेम्पो.
अहो हे पेक्षा त्याचा बॅलर चांगला आहे माझा, ऐका तुम्ही माझं नाव घ्या परत आले.
हा चला,
याच्यापेक्षा तुझं गावान चांगलं.
विषय ओके मध्ये झालेला आहे.
अहो चांगले मजबूत आहे ते.
कुठे आहे?
तो तिकडे रे.
आता कसं रे मोर
चला ओके चल.
ठेवताना वर वर ठेवताना एक एक व्हिडिओ का. चल चल चल, पलीकडे गेली, जाऊन दे ना तिकडे.
करा उलटी दादा, उलटी करून द्या त्याला, वर उचलून द्या.
अरे मला पाडशील का?
इकडे सारखं बाया, इकडे वर कर भया.
पडेल कुठं साधतोय.
कणगी दाखव अण्णाच्या अण्णाची कणगी दाखव, चल.
हो काय अण्णाने घेतलंय. हा आता शे करड हागत नाहीत आज जाऊन.
अण्णा लय भारी, एकात पाणी होतात मस्त पैकी, एकात खायला.
ओय दारा तिकडून.
ए जरा जाऊन द्या, लाग ना.
ए, ए, आणखी सरक बाजू. चला रे, चला.
हम्म, ओके चला.
चला चला.
ओय तंगुस.
ए लका दबान घे की. चला चला चला. शेरडा यायच्या आधी गव्हाण आलेली आहे. नशीबवान आहेत म्हणा अण्णा शेरडा. होय
आधी अण्णाने आधी नियोजन केलं.
ओके मध्ये नियोजन. ए जाय ठेवायचे कुठं ठेवायचे?
ए खाली घे, खाली घे.
ते तुटायच नाही आपल्याला पाणी.
ए अण्णा, कुठं लोट पार्किंग कुठं करायची याची काय कोपऱ्यात.
घ्या घ्या कोपऱ्यात घ्या, पार्किंग कोपऱ्यात करायचं. चला हा
चला चला.
चला, असं झालंय नियोजन ओके मध्ये.
ए मग दरवाजा उघड.
दार उघड, नवीन ओपनिंग कर दार.
दारुगड बाई दारुगड बघा हिट नाही.
तिथं बांगला शेजा गेला तिथं एखाद्या बोळ्यात नाही.
चला मोनीवर हिडे एंड करतो. चला टोका ही टोका झापी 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 you you you.
आधी नाही.
हाय मित्रांनो, चाललोय घरी. हा आकापाशी ना अण्णापाशी आलतो, त्यांचं चाललं हरभरा काढायचं नियोजन आणि चाललोय आम्ही आता. मी बी आकाच्या अण्णांच्या मागच ओके मध्ये. होय आका, आकांना अण्णा म्हणलं होतं अजून दोन सार काढू, पण आका म्हणले राहून द्या, अंग दुखतंय लय. होय अण्णा, काय झालं अण्णा चपलत?
दसकटाने बिक्कत झालंय चपलीला. माझ्या चपलच फाटले दसकटाने मकाच्या.
काय जास्त शिकते.
पसकी चपलाचं काय असतं रे खरं अण्णा तवा? पसके चपलाचं काय खरं आहे? होय आका, आपला पायाला आधार आहे म्हणायचं. इथं तर भलतीच पाईपलाईन वर आहे आका. अग हा का बघा मित्रांनो, वरनं आलेली फुरमाईश पाईपलाईन आहे. ते भलतीच वर आहे अहो मित्रांनो, काय सांगायचे तुम्ही. नांगरान दरवर्षी फुटती ते काय बुजी नाही तर खांदी नाहीत बी खोल. होय अण्णा, दरवर्षी फुटती या. चकुला जा का पाणी घालायला आल्यापासून गार झालेत ग. ओके मध्ये नुसतं का नाही आला का बुचाड झालं वय इथलं फायनल, थोडंच राहिले या. होय का साहेब, थोडंच राहिले बुचाड, नाही तर येण्यात आलेला आहे. अगं उकीर काढल्यात काय का काय खाली? अ वहिनी साहेब काय चाललंय? नेला असते मागे एक दोन दिवसात आले आणि वाटतंय गड्या कोणतरी मग ते तवा नव्हतं अण्णा म्हणलं काहीतरी नेलं इथनं. अशा तऱ्हेने मित्रांनो मी चाललोय. तो ते आका अण्णा तिकडं, अण्णा अण्णा इकडे येतो वाटतं, इकडे येतो आका तिकडे बुचडा बांधती पकवान. वहिनी मिस्तरीन ती कसं काय गेली आज? होय वहिनी, मिस्तरीन ती कसं काय गेली आज लवकर?
त्यांचं काम झालं ना आता, रचल्याशिवाय नाही पलास्टर करायचं.
होय
पण बबल्या घेऊन गेला दुपारात.
बबल्या आलता का न्यायला?
हा, त्यांना नाही आता.
बबल्या तर मला दुपारनं अजून दोन माणसं आणतो इकडं, हीच घेऊन गेला होय.
आज आलाच नाही नाण्या.
नाण्याला हरभरा करायचा होता वाटतं. त्याच्या घरचं काम सोडून कसं येईन हो वहिनी?
अहो ती काय करतं हुकी आली.
मग काय काम बी आहे की होत आहे माग मारण्याचं काय कामाचा विषय होतोय, दुसरं काय नाही. ओके मधी मी आलो इकडं.
दाजी लय भारी चकू झाले बरं का, आपण दोघं जण खायचं का एक?
ही भुईमुग लय भारी आलाय.
होय, नाही कोण पण तसं म्हणून लागेल म्हणून घेतले.
भुईमुगाला आरान फिरान जबरदस्त लागलेले आहेत.
उपटून बघा बरं एक.
नाही कशाला
खाली लागलंय का त्याचं काय बघावं लागेल की ना. दाटीतला उपटा का उपटला
नाही उपटला, पलीकडला उपटून बघावं लागेल.
जरा लांबचा नाही तर पोरं शेजारच थांबते ना.
मधोमध कुठ शेज नाही, पाखर शेज नाही.
खाते तर
मग काय पाखरांचं काय खरी ताव.
आपण उपटलं तरी खाते तो.
उपटून इथं टारपाली नाही पाडल्या जम.
मग ते वाड्यातच टाकून द्यायला लागेल, घरापाशी नेले आणि लागलं लागलं.
शेंगा लय भारी आहेत. हो का शेंगा. हम्म धर.
खावा की.
हम्म घ्या. त्याला काय खायचं ग होय तवा.
आणि मग कशाला दिलाय मला तरी? हा
तुम्ही खावा दोन चार, मला दे दोन चार. तुम्हाला घ्या तर निमे घ्या की तुम्हाला.
बरं झालं मला तेच होत ते.
देवा इथं खाऊ नका. आका आपल्याला हाणण्यास दोघाला.
हा का बघत नाही
आका म्हणीन कायला का
त्याच्या खाली येतात का दाजी?
इथं टरपायला टाक ना का, नाही तर व्हायचा राड.
रोज झाला.
टरपाली टाकल्या होईन राडा इथं नाहीत.
यात तीळ किती होईल दाजी?
लय तिळा झाड आले तरी बाबा भयंकर.
तुम्हाला तिळाचे करून द्या आवडतात.
तिळाच्या करंजा वय मला तर कडवाटच लागतात बा.
चपाती
तिळ लावून नाही, तिळ तिळ भाकरीवर बाहेर लागतात, बाजरीच्या भाकरीवर.
चपातीत भात्यात म्हणून पुरण पोळी
होय ओके मध्ये का ही शेंगा लय टपाऱ्यात पुन्हा. शेंगा झाल्या टपाऱ्या टपाऱ्या. हो नियोजन मध्ये आम्ही आलोय गली. ओके मध्ये. चला मित्रांनो, व्हिडिओ करतो दुसऱ्या भागात भेटू. चला. हा मित्रांनो, रानातला एक भाग काढलेला आहे आणि दुपारी पण कणगीवाला आलता, तिथला पण एक भाग काढलेला आहे. आणि आमच्या आप्पाने केली आहे झाडं कटिंग घेतली, चिंचेचं झाड ठेवलेलं आहे अशा तऱ्हेने. आणि म्हणलं एक पुढच्या कॅ कॅमेराने काढा व्हिडिओ. तोका तोका बावड्या आबा चाललाय कडवाळ घेऊन गुरांना गावाकड. ओके मध्ये काय अडचण नाही मित्रांनो. फिरतोय मी बी असंच ओके मध्ये, काय करता, नियोजनबद्ध कार्यक्रम आहे. आणि सूर्यदेव असे लागले आहेत मावळायला जबरदस्त मध्ये. खूपच भारी नजारा झालेला आहे इकडं. हो का असं झालाय नजारा. आज अनुभवाची गवंडी गेल्या दुपार निघून, त्यामुळं आज कोण नाही इथं. ओके झालेलं आहे. हा का. मी आलो इकडे जरा पाहणी करा. हो का, इथं पोरांचं पितांबरी काय कसला खेळ आहे ती खेळतात. हो का, इथं कोंडी आखल्यात आणि हानी टाकल्या दोन जाग्यावर दोन डिपू. आणि ह्यांना करायचंय बाहेरचं प्लास्टर आता हेव बेताडाचं असं. ओके मध्ये इथं आल्या भारी वाटतंय. इथं हो का, हे इथं ह्या कोपऱ्यावर इथं बसले ना, इथं फाईव्ह जी रेंज येते. ओके मध्ये कुठंच येत नाही इथे. इथे फक्त कसं झालंय खोल्या जबरदस्त मध्ये खोल्या झालंय काम. हो का, असं टापटीप मध्ये झालंय नियोजन. हो का. त्यामुळे काय अडचण नाही. आणि मी करतो व्हिडिओ एंड ह्या गोष्टीवर. चला मित्रांनो, बाय बाय, भेटूस उद्या सकाळच्या भागात. रामकृष्ण हरी. ओके मध्ये चला.